नमस्कार मंडळी, मी छाया आपल्या सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आणखीन एका नवीन दिवसाची मस्त अशी सकाळ सकाळ सुरुवात झालेली आहे. तर आज आहे शनिवार. तर हे बघा, आंघोळ वगैरे करून मी बाहेर आले आणि फौजी साहेब पण आले ड्युटीवरून आता. तर त्यांना नाईट ड्युटी होती ना, तर असं त्यांना नाईट ड्युटी असली की ते लवकरच येतात पाच वाजता उठून. तर मोठ्या मुलाला लवकर उठायची सवय ना, तर मी उठले ते पाच वाजता, मग माझ्याबरोबर तो पण उठला. तर मला आंघोळ वगैरे करून बाहेर येऊपर्यंत त्यांनी बोर चालू केला आणि पोर्च धुवायला लागला होता. तर रात्री ना इतकं पाऊस झालाय ना, रात्रभर पाऊस चालू होता, असं झाडाची पानं फुलं खाली पडलेत आता. काल काल आणि रात्री इतका छान पाऊस झालाय ना, खूप पाऊस झालाय, मुसळधार पाऊस चालू होता, सारखा सनसत चालू होता, वारं नव्हतं, काहीच नव्हतं, मस्त पाऊस झालाय. तर त्याने काय झालं, खूप चिडचिड झाली आणि झाडाची पानं पण गळतात त्यामध्ये ना, मग असं एकदम कसं तरी वाटतंय. तर फौजी साहेब काढायचे धुवून आले आले लगेच धुवायला, म्हणजे पोर्च धुवायला धुतलेत ते. तर बघा आता सकाळ सकाळ मुलांनी बोर चालू केला चांगला आणि पोर्च धुवून काढत होता. तर फौजी साहेब ड्युटीवरून आले ना, त्याला काय बोलतात, बोर बंद कर थोडा वेळ, मला कपडे चेंज करून येऊपर्यंत मी धुवून काढतो, तू व्यवस्थित नाही धुवून काढायचा. तर मग मुलांनी बोर बंद केला आणि त्याला सांगितलं, तू गाड्या बाहेर नाही घेतल्या आणि तसंच पोर्च धुवून काढतोय, गाड्याच्या गाड्यांच्यावर पाणी उडालं ना तर त्याची माती पुन्हा पोर्चमध्ये पडन आणि ते पुन्हा चिखल चिखल होईन, व्यवस्थित निघणार नाही पोर्च. तर मग मुलाला त्यांनी गाड्या बाहेर घ्यायला लावल्या. तर असं आहे फौजी साहेबांचं, त्यांना दुसऱ्याचं काम नाही आवडत, त्यांना गार्डन त्यांचं एकदम चकाचक लागतं पोर्च वगैरे. म्हणजे कस रांगोळी काढ रांगोळी काढलं नाही मग कसं तरी वाटतं ना.
चिखल झालाय लई. अहो मॅडम, तुम्ही दर दिवस रांगोळी काढीत आहे, आजच्या दिवस राहू द्या, काय टेन्शन घेणार.
बघा आता आता पोर्च वगैरे धुवून काढतेच ना, मला रांगोळी पण नाही काढता यायची आज, थोडीशी उशिराच काढावं लागेल, उशिरा काढन मी है ना.
हा, नंतर काढा सुकल्यावर एकदम मस्त.
हम्म, सुकलं ना थोडस मग काढन.
हा, मग लई मोठी काढा एकदम भारी.
<laughs> मोठी काढा म्हणतेत मग नंतर.
हा.
अरे हा, गाड्या इकडे एक तिकडे एक लावली. अरे तू गाड्या नाही असं एक लाईन मध्ये व्यवस्थित लाव ना.
जागा नव्हती.
ही एक राहिली अजून आता महिना, हळूहळू.
हॅलो.
ही लय जड आहे अरे, पाण्यातून स्लिप स्लिप होईल हळूहळू दाद्या. हम्म, चिखल झालाय लय, हळू बर का. काय करतो आता, एवढ्या अडचणीत गाडी लावली, अडचणीत जाऊ नको, अंधार आहे दाद्या.
कुठं लावली?
ते बघ गाडी माग तिकडे लावली, पार अडचणीत लावली त्यांनी गाडी, अडचणीत नको लावू गाडी माग. तर बघा आता किती अंधार आहे अजून. तर उन्हाळ्यात आहे ना पाच वाजताच लोक फिरायला यायला सुरुवात होती, पण पावसा पाण्याचं आहे ना कसं हिरवागार असतं, पाऊस झालेला असतो आणि चुकाटे वरती निघतात तर भीती वाटते ना. तर लोक आजकाल उशिराच जरा फिरायला येतात, त्यामुळे अजून कोणीच नाही आलेलं. आणि तू गवती चहा नाही आपल्याला थोडासा गवती चहा नेऊन चहा ठेव रे, मला भिजू नका.
मला नाही भिजवत, टेन्शन नाही
<laughs> लयच तळ साचलं इथं आज जास्तच.
पाऊस रात्रभर झालाय, आता बंद झालाय आठ तासापूर्वी.
काय बोलता
पाच वाजेपर्यंत पाऊस चालू होता, पाच वाजेपर्यंत करेक्ट.
बघा आता. हा
हा, पाच वाजता उठलो होतो मी,
हा
एवढा वेळ पाऊस चालू होता,
चांगला पाऊस झाला बरं का आता.
लय पाऊस झाला.
हम्म म्हणजे पावसाळा लागल्यापासून असाच पाऊस झालाच नव्हता.
हम्म. तिकडे सागर, इकडे. तिथं कचरा आहे तेवढा.
तर हे बघा इथं पाणी चमकत आहे, इथं सगळं पाणी साचलंय, तळच साचलंय एकदम.
नाही इथं कचरा आहे.
आता उजेडात दिसन, अंधारात नाही व्यवस्थित दिसायचं.
नाही इथं, इथं.
मी दिवे लावून घेऊ का तोपर्यंत, का नंतरच लावू?
हम्म. तू लावून घे, सागर आहे तसं.
हे बघा कसं धुवायचं काम चालू आहे सगळं. फौजी माणसांना आहे ना सगळं व्यवस्थित टापटीप लागतं, माझ्यापेक्षा चकसू येतं. <laughs> है ना, माझ्यापेक्षा चकसू म्हणलं तुम्ही.
हम्म. साफसफाई पाहिजे.
हो का?
हम्म.
तर आज शनिवार आहे ना, म्हणलं हळदीचं लेपन काय नाही करायचं. तर उंबरठा मस्त मी एक कोरड्या कपड्यांनी पुसून घेतला, थोडंसं पाणी छिडकून, आणि दिवा लावते आणि उंबरठ्याचं पूजन करते फक्त. तर रोज सकाळचं मी उठले ना पहिलं तुळशीला आणि उंबरठ्यामध्ये मी दिवा लावते, बाकी काय नाही करत. फक्त शुक्रवारी आणि काय अमावस्या पौर्णिमा असलं ना किंवा काय असा सणवार असला ना तरच मी हळदीचं लेपन करत असते. तर असं सकाळ सकाळ लवकर उठलं ना पाच वाजता तर बाहेरचं कामं उरकतात सगळे, घरातले पण आवरत येत आपले कामं, आणि मग आपली चिडचिड होत नाही टाईमशीर सगळं उरकल्यावर. तर असं मी रोज पाच वाजताच उठते आणि असं सणवारा जर असलं ना तरच मग मी लवकर उठते जास्त, म्हणजे तीन साडेतीन चार साडेचार वाजेपर्यंत मी उठते, लवकर उठत असते सणवार असल्यावर. कारण सणवार असल्यावर काय होतं, आपल्याला जास्तीचे कामं असतात, पूजापाठ सगळं करावं लागतं, पूजेची मांडणी करावी लागते, त्यामुळे मी लवकर उठते. आणि एरवी मग माझं रोजचंच रुटीन आहे असं मी पाच वाजता उठते. आणि कवचित एखाद्या वेळेस माझी तब्येत ठीक नसली ना, काही आजारी असले ना, तरच मग मी सकाळी सहा साडेसहा वाजता उठत असते, निवांत उठते. नाहीतर मग माझं रोजचंच रुटीन असतं हे सहा म्हणजे पाच वाजता उठायचं. तर सकाळ सकाळी ना जास्वंदीची फुलं उमालेली नसते तरी पण म्हणलं तुळशीला आणि उंबरठ्याला दोन चार तोडावा. तर फुल तोडायला गेले ना सगळं झाडाचं पाणी अंगावर पडत होतं, कारण रात्रभर पाऊस चालू होता ना, झाडांच्यावर सगळं पाणी साचलेलं आहे. तर असं सकाळ सकाळ मी उठले, उंबरठ्याचं पूजन केलं, तुळशीला दिवा लावला, असं दिवाबत्ती केली, घरातलं पटपट आवरलं. तर घरातल्यांना सुद्धा, आपल्या घरातले जेवढे मेंबर आहेत ना त्यांना सुद्धा उत्साह येतो आणि ते सुद्धा कामाला लागतात. मी एकटीच काम करते आणि बाकीचे सगळे झोपलेत बसलेत असं कधीच होत नाही, ते पण मला काम करू लागतात. मी एक करायला लागले का दुसरं ते करतात. तर बऱ्याचशा ताई बोलत असतात की तुमच्या घरातले खूप तुला आवरू लागतात. तर खरंच ताईंनो, मी खरंच खूप नशीबवान आहे, माझ्या घरातले सगळे मला सपोर्ट करतात. म्हणजे माझे दोन मुलं, माझा भाऊ, माझे मिस्टर, फौजी साहेब, चौघं पण आहेत ना मला असं तळ हाताच्या फोडासारखं जपतात बरं का, खूप जीव लावतात सगळेच. म्हणजे मी आवाज द्यायचा उशीर आहे ते मला माझ्याजवळ हजर राहतात. सागर, राजू इकडे रे भाऊ.
चला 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 ये.
बोल लवकर बाई, चल.
तुम्ही काय करा, एवढं आहे ना टेबल इकडे घेऊ लागा मला. तू दोघं जण उचलून तिथं ठेवा. सागर ते मॅट आहे ना बाहेर झटकून आण मस्त, त्याला धुळे जरा झटकून आण.
बर.
आणि तेवढं झटकून आणलं की तू काय कर, इथं डस्टिंग कर आणि तू ती बेसिन आहे ना तिथं डस्टिंग कर. पटापट आवरून घ्या बरं, मला लय काम आहे. आणि मग तुमचं एवढं काम पटपट आवरून झालं की मग मी तुम्हाला नाश्ता खाऊ घालते. काय करू नाश्ता?
हा. कर तुला काय लागत आहे.
उपमा करू का?
कर ना.
मस्त उपमा करते, तिखट एकदम चमचमीत.
हा.
हम्म चला बरं, घे तेवढं साईडला, तेवढं झटकून घे लवकर. चला चला चला, ते हुशार पोर आहेत माझे. हो उचल मॅट, चल. पाऊस झालाय ना, ते धुतलं का सुकायचं पण नाही. झटकून आण नुसतं. उद्या बिद्या धुईन त्याला आता पाऊस उघडल्यावर. काय ते तसंच आहे. तर सात आठ दिवसापूर्वी मी काय केलं तर मॉर्निंग रुटीनचा व्हिडिओ टाकला होता एक. तर त्यामध्ये मी काय केलं तर सडा रांगोळी बाहेरचं सगळं आवरलं, हळदीचं लेपन वगैरे सगळं. आणि त्यानंतर मग किचन मी झाडून पुसून घेतला, कारण किचनमध्ये ना आपण सकाळ सकाळ उठल्यावर लगेच चहा पाणी करतो आणि माझं मंदिर पण किचनमध्येच आहे ना, तर मी किचनवरून एक कपडा मारून घेतला आणि त्यानंतर मग किचन झाडला, पुसून घेतला व्यवस्थित, गंगाजल टाकून पाण्यामध्ये स्वच्छ पुसून घेतला आणि बाकीचं म्हणलं नंतर पुसून मी. आणि त्यानंतर लगेच मी दिवाबत्ती करून घेतली आणि त्यानंतर म्हणलं फरची बाकीची मी नंतर पुसन. तर दोन चार ताईंच्या कमेंट आले होते की तुम्ही म्हणजे आधी दिवाबत्ती केली आणि त्यानंतर फरशी पुसताय दुपारी, तर असं नका करत जाऊ. त्यामुळं म्हणलं चला आज आहे ना फरशी पुसून घेते मी सकाळ सकाळ आणि त्यानंतर मग दिवाबत्ती करते. तर पाण्यामध्ये मी अगदी थोडीशी पिंचवर हळद टाकली, थोडंसं मीठ घालते आणि थोडंसं गंगाजल. तर मी ओंकारेश्वरला गेले होते ना उज्जैनला, तर तिकडूनच मी गंगाजलाच्या अशा बाटल्या भरून आणलेल्या आहेत बऱ्याचशा, तर तेच मी थोडंसं पाणी वापरते याच्यामध्ये. तर कधीमध्ये मी मॉबनी फरशी पुसते, तर कधीमध्ये मग असं हाताने सुद्धा पुसते, कारण आहे ना मॉबने असे म्हणावं असे कानेकोपरे पुसले जात नाही, त्यामुळं मी कधीमध्ये असं हाताने पुसते, म्हणजे कानेकोपरेसुद्धा व्यवस्थित निघतात. आणि आपल्याला एक म्हणजे मनाला तसली होती की आपण फरशी हाताने पुसली आणि एकदम चकाचक निघली बरं का आता. तर फरशी मॉबने पुसायची म्हणले की लवकर होतं, पण हाताने जर पुसायची म्हणलं ना तर खूप वेळ लागतो. तर म्हणलं आज काही नाही वेळ लागला तरी चालेल, पण मी आता पुसूनच घेते, कारण सगळे घरीच येतात. माझ्या भावाला पण सुट्टी आहे, पण छोट्या मुलाला आहे ना क्लासला जायचं आहे, तर त्याच्या टायमापर्यंत होईल म्हणलं फरशी पण पुसून, तर त्याला नाश्ता करायचा आहे ना. तर माझी फरशी पुसून झाली आणि मोठ्या मुलाला मी कांदा आणि टोमॅटो कापून ठेवायला सांगितलं उपमा बनवण्यासाठी, आणि तोपर्यंत म्हणले मी देव आहे ना आंघोळीसाठी ताटामध्ये काढून घेते. आपल्याला वरून कोथिंबीर काढून आण थोडी उपमा बनवायला, त्याला क्लासला जायचं परत आकाशला. चल चल उठ बरं. आणि ती जी आपण पलीकडे लावलेली नाही का, पली पलीकडे याच्यात कोथिंबीर आहे मोठाली चांगली, ती काढून आण.
आता बघा मी याच्यामध्ये सुद्धा असं वांग्याचे रोपं हे लावले ना, तर त्याच्यामध्ये पण मी धने टाकलेले आहेत. तर अशी कोथिंबीर कुणी पण उगलेली आहे ना, तर जशी लागेल तशी मी काढून आणत असते मग भाजीला. तर तुळशीला आणि उंबरठ्याचं पूजन करण्यासाठी सकाळी मी थोडेसे फुलं तोडले होते, पण आतमधल्या पूजेसाठी फुलं लागत होते ना मला, तर माझा भाऊ बोलला मी तोपर्यंत फुलं तोडून आणतो सगळे. तर हात पुरत नाही ना जास्वंदीला, तर मुलांना नाही तर मग माझ्या भावाला असं वरती अंगावं लागतं आणि फुलं तोडावे लागतात मग. तर असं इतके वरती येत ना, मला एकटीला नाही तोडता येत. तर रात्री पाऊस झालाय ना, रात्रभर इतकं हिरवं हिरवं गार मस्त झालंय ना, खूप भारी वाटतंय बाहेर. आणि इथं जास्वंदी अशी पाठीमागं पण आहे. मी असं ना जास्वंदीच्या कटिंग कुठं पण खोचून देते ना, तर कुठं पण असे जास्वंदीचे मस्त फुलं येतात. तर मला फुलांची झाडं खूप आवडतात. तर पहिलं एक जास्वंदीच्या फुलासाठी मला इकडं तिकडं जावं लागायचं गणपतीमध्ये, तर नवीन राहायला आले त्यावेळेस. पण आता खूप जास्वंद झालेत ना, खूप फुलं निघतात. तर गलांडा पण असं मध्ये मध्ये लावलेलं आहे ना मी, काही गलांड्याला आता फुलं यायला लागलेत, पण रात्रभर पाऊस झालाय ना, तर फुलांच्यावर असं पाणी पडून ते सुद्धा थोडेसे असे कोमजल्यासारखे झालेत. तर आम्हाला आहे ना पहिल्यापासून झाडांची खूप आवड होती दोघांना पण, त्यामुळे घर बांधतानाच आहे ना आम्ही घराच्या सगळ्या बाजूने अशा कॅऱ्या सोडलेल्या आहेत. आधी झाडासाठी कॅऱ्या सोडल्या, बनवून घेतल्या विटांनी अशा मस्त गवंडीकडूनच, आणि त्यानंतर मग फरच्या बसवलेल्या आहेत ह्या, म्हणजे मातीचे पाय वगैरे घरामध्ये येणार नाही. आणि खालचा खालचा वेल जरा कमी केलाय ना, थोडंसं बघा मोकळं वाटायला लागले आता, खूप असं गच्च झालतं. तर गोकर्णाचा वेल, मधुमालतीचा वेल आणि आपला नागवेलीचा वेल, तर असं एकत्र गेलेले आहेत ना, खूप हिरवगार झालंय सगळं. तर नागवेलीच्या वेलाजवळ ना मी झेंडूचं झाड आणि गवती चहाचं झाड लावलंय. असं बोलतात की आपण गवती चहा आणि झेंडूचं जर झाड लावलं तर इचुकाटा म्हणजे साप वगैरे जवळ येत नाही, कारण सापांना आहे ना उग्र वास अजिबात नाही आवडत, त्यांना झेंडूचा वास आणि गवती चहाचा वास नाही आवडत, त्यामुळे ते येत नाहीत. तर असं मी लावलेलं आहे. फुलं किती निघले तुम्ही बघू शकता. तर देवांना मी आंघोळ घातली. तर मी देवपूजा तुम्हाला नेहमीच दाखवत असते, तुम्ही बोर होता त्यामुळं मी जास्त नाही दाखवलं. देवाने मी आंघोळ घातली, त्यांची मांडणी केली आणि आता फुलं वाहते. तर जास्वंदीचे फुलं तुम्ही बघू शकता. बाहेर देवाला पण वाहिलेत मी, म्हणजे तुळशीला, त्यानंतर उंबरठ्याला, आणि अजूनसुद्धा किती फुलं निघलेत. तर अजून बरेचसे ठेवलेत मी आता. तर शमीच्या झाडाची सुद्धा मला पूजा करायची, पण फौजी साहेब सकाळी ना धुवून काढत होते ना पोर्च, तर म्हणलं दिवा लावला ना शमीच्या झाडाला. शनिवारी मी आवर्जून लावत असते आणि रोज संध्याकाळचं तर लावते लावते, पण शनिवारी सकाळी सुद्धा मी दिवा लावत असते शमीच्या झाडाला. तर तुळशी वृंदावन उंच आहे ना, तर तिथं दिवा लावला तर काही हरकत नाही, पाणी तिथं उडत नाही. पण शमीच्या झाडाजवळ दिवा लावला ना तो विझून जाईल पाण्याने, त्यामुळं म्हणलं मग मी नंतरच लावून तिथं दिवा आता. तर घरामधली आता पूजा करूपर्यंत बाहेरचं थोडंसं सुकलं असन, कारण धुवून काढलं होतं ना.
तर शमीच्या झाडाला पण मी नंतर दिवा लावते. आता शमीच्या झाडाचं पूजन करते. तर बऱ्याचशा मी वे-, अ, व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे इथं मी गणपती कसा काढते रांगोळीनी, पण बऱ्याचशा ताईंचे पुन्हा कमेंट येतात की कसा तो तुम्ही गणपती काढता, पुन्हा दाखवा एकदा. तर तुम्ही बघू शकता मी असा गणपती काढत असते. तीन असे ठिपके ठेवते मोठाले रांगोळीचे. तर पांढऱ्या रांगोळीने तर अजून उठून दिसतो गणपती, पण माझी पांढरी रांगोळी सध्या संपली, आता आणावं लागन. तर स्किन कलरची अशी पिंक पिंक रांगोळी ना तिनेच काढते मी गणपती. आता तीन ठिपके मोठाले ठेवून घेते मी. त्यानंतर आहे ना असं मी दोन पायी, अ, मांडी घातलेले गणपती काढते. त्यानंतर सोंड काढते. त्यानंतर हे बघा तोंड दोन असे छोटे छोटे ठिपके ठेवून आहे ना गणपती बाप्पांच्या तोंडाजवळ त्या एक कान काढले. त्यानंतर हातामध्ये मोदक लाडू असं, अ, काढते. त्यानंतर मुकुट पण असा काढते. तुम्ही बघू शकता इतका भारी गणपती वाटतो ना. आणि मध्यभागी, अ, बेंबी काढते मा गणपती बाप्पांची नाभी. तर असं, आणि साईडनी दोन तीन असे फुलं काढते मी रांगोळीनीच. आणि त्यावरती ना पिवळी रांगोळी थोडीशी आणि त्यानंतर हळदी कुंकू व्हायला इतकी भारी वाटते ना. पण आता आहे ना माझी रांगोळी संपली ना पांढरी, त्यामुळे मी तुम्हाला असं दाखवते आता. तर एका ताईंनी विचारलं होतं की तुम्ही ती, अ, पाट मांडलाय रांगोळीसाठी की काय आहे? तर ताई, अ, फरशीचा म्हणजे कडाप्याचा तुकडा आहे ह्यो, तर असा चौकोनी होता, तर तोच मी ठेवला आहे आणि त्याच्यावरती रांगोळी काढत असते गणपती बाप्पांची. म्हणजे कसं आहे ना, आपल्याला दुसऱ्या दिवशी ती रांगोळी टाकून देता येते बाहेर आणि स्वच्छ पुसून पुन्हा त्याच्यावरती रांगोळी काढता येते. आणि फरशीवर जर आपण रांगोळी काढली ना तर सुपलीने ती व्यवस्थित भरली तरी पण व्यवस्थित भरल्या जात नाही आणि सगळी त्याची कचकच होते असं पायाखाली वगैरे. त्याच्यामुळं मी असं कडाप्यावरतीच रांगोळी काढते. तर कासव बाऊलमध्ये सुद्धा मी मस्त पानांनी सजवून घेतलंय. तर आता आपले नागवेलीचे पानं भरपूर निघतात ना, मग त्याचंच मी असं थोडंसं डेकोरेशन करते मस्त आणि असं सजून घेते. आणि घाई गडबडीमध्ये मी कधी असं प्रसाद बनवला नाही ना काही, मग मी दूध दूधच ठेवत असते. तर दूध थंडच ठेवायचं किंवा कच्चं ठेवलं तरी पण चालतं. तर त्यामध्ये मी एक तुळशीपत्र टाकते, दुधामध्ये थोडी साखर टाकते आणि दुधाचा नैवेद्य ठेवत असते. आणि शनिवारी आवर्जून आपण शमीच्या झाडाची पूजा करायची आणि शमीच्या झाडाजवळ दिवा लावायचा. तर शनिदेवांचं दर्शन केल्यासमान असतं शनिवारी आपण जर श शमीच्या झाडाची पूजा केली तर. तर शमीच्या झाडाची पूजा झाली आणि आपला देवाचा नारळ लावलेला आहे ना, इथं तुम्ही बघू शकता किती भारी वाट आलाय. तर त्याच्याकडं बघितलं ना एक पॉझिटिव्ह फील होतं, खूप भारी वाटतं. तर देवपूजा झाली सगळी. त्यानंतर म्हणलं आता उपमा बनवा, कारण साडेसातला आहे ना मुलाला क्लासला पण जायचं आहे, म्हणजे तो अकॅडमीमध्ये आहे ना, तर त्याचं त्याचे क्लासेस असतात. पण आज शनिवारी त्याची टेस्ट असती, तर टेस्ट होती त्याची, त्यामुळे तो लवकर जातो. नाहीतर मग रोज तो संध्याकाळी मला वाटतं चार साडेचार वाजता काहीतरी जातो. तर आज शनिवारी त्याची टेस्ट आहे ना, लवकर जायचं साडेसात वाजता त्याला. तर साडेसात वाजेपर्यंत माझी देवपूजा बाहेरचं सगळं आवरलं आहे आणि मुलांनी कांदा कापून ठेवला होता.
चला चला चला, नाश्ता करून घ्या.
तर मी मस्त उपमा बनवला आहे सगळ्यांसाठी आता.
ते
हां बोला, काय त्रास आहे तुम्हाला?
आम्ही काय म्हणलोच नाही का रे? आम्ही काय बोललोच नाही.
हा हा गरम आहे. चम्मच का नाही घेता?
गावठी गडी. तर फौजी साहेब बोलत होते माझ्या भावाला की तू चम्मच का नाही घेतला, सगळ्यांनी चम्मच घेतला आणि तू का नाही घेतला. तर तो म्हणला मला नाही आवडत. तर तो आहे ना असं काही खाताना जेवताना कधीच चम्मच घेत नाही, त्याला हातानेच आवडतं.
पावसाचं नाही येऊ नको. ठीक आहे, ते थांब आणि हळूहळू दे.
ए तुम्ही काय करा आता, थोडा वेळ बसा, मी लगेच मस्त गरमागरम चहा करून आणते अद्रकवाला, आणि मग माझं मी कामाला लागत आहे, तुम्ही तुमच्या कामाला लागा.
मग जरा हा ना, आणि
काय हम्म थांबा थोडं.
चालतं आणि चहा
दादा तू यांना पाणी आणून दिले प्यायला, तो झाल्यावर ठीक आहे. मी झाले चहा करायला.
ठीक आहे.
राजू गेटच्या बाहेर तिथे ना हे गवती चहा आहे थोडासा, गवती चहाचं पाणी आणून दे मला चहाला, गवती चहा थोडासा टाकले, छान होते चहा. तिथे ठेव, याच्यात ठेव.
ए राजू.
तर मी म्हणलं चहा बनव तुम्ही पटकन सगळे पितील. तर छोटा मुलगा म्हणला मला चहा नको, मला उशीर झालाय. तर त्यांनी पटपट नाश्ता केला आणि तो लगेच गेला मग क्लासला, म्हणजे त्याची टेस्ट होती ना, टेस्टसाठी गेला तो. तर लवकरच येईन म्हणला बारा वाजेपर्यंत. तर छोटा मुलगा नाही थांबला मग चहा घ्यायला. मग मी चहा केला, आम्ही चौघांनी चहा घेतला आणि मग थोडंसं बसलो. तर मग माझा स्वयंपाक राहिला होता, तर म्हणलं थोडंसं बसते मी, थोडंसं एडिटिंग करते व्हिडिओ आणि त्यानंतर मग स्वयंपाक करते. कारण असं लवकर उठलं ना वरचं काम सगळं साडेसात आठ वाजेपर्यंत माझं उरकतं आणि त्यानंतर मग राहतो फक्त स्वयंपाक. तर कधी मध्ये थोडासा म्हणजे लेट होतं, कधी लवकर उरकतं, असं काही मध्ये काम आलं ना तर लेट पण होतं. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते आता. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.